भीष्माला भेटायला कृष्ण आलेला आहे. डोळ्यासमोर ते चित्र उभं करा. तुमच्या डोळ्यासमोर डोळे झाकून कदाचित तुम्हाला ते चित्र समजेल, चित्र आठवेल. कृष्ण समोर हात जोडून उभे भीष्म पितामह त्या बाणाच्या शय्येवरती झोपलेले आहेत आणि झोपलेल्या पितामहांना कृष्णाने प्रणाम केला आणि कृष्णाने प्रणाम केल्यानंतर कृष्ण काही बोलत नाहीये, सोबत पांडव आहे. भीष्म कृष्णाला म्हणतात, कृष्णा, ज्येष्ठ पुत्र युधिष्ठिराचा तू आता राज्याभिषेक करून आला असशील. ते ओसाड पडलेले जे राजप्रसाद आहे त्या राजप्रसादांना तू आता शोभिवंत करून आला असशील. तू आता त्या राजप्रसादामध्ये युधिष्ठिराला ठेवून आला असशील. पण कृष्णा, त्या राजप्रसादामध्ये आता सगळं स्थैर्य निघून गेलेलं आहे. त्या राजप्रसादामधली शांतता निघून गेली आणि त्या राजप्रसादामधले मोठे मोठे जे मार्गदर्शक आहेत ते सगळे निघून गेलेले आहे. द्रोण, भीष्म, कृपाचार्य, द्रोणाचार्य सगळे निघून गेलेले आहे. आता त्या राजप्रसादामध्ये तुझ्या सल्ल्याशिवाय, तुझ्या असण्याशिवाय पर्याय नाही आहे. तू तिथं असला पाहिजे, तुझी सगळ्यात जास्त तिथं आवश्यकता आहे. परंतु कृष्णा, एक प्रश्न मला तुला विचारायचा वाटतंय. कृष्ण म्हटले, विचारा, काय हरकत आहे. तो प्रश्न असा आहे. कृष्ण म्हणतो, कहिये पितामह, बोला. कृष्णा, जातोय मी शेवटच्या क्षणाला, तुझ्यासमोर आता खंत आहे. मी तुझी अठरा दिवसापासून वाट पाहत होतो, तू आला नाहीस. पण आज आला तर मला शंका घेऊन मरायचं नाहीये, मला माझ्या मनामध्ये संदेह ठेवून मरायचं नाहीये, मला माझ्या मधल्या मनामधल्या काही शंका काढायच्या आहे. पितामह भीष्म विचारा ना, काय हरकत आहे विचारायला. कृष्णा, तू ईश्वर आहे ना रे? नाही, मी बिलकुल ईश्वर नाहीये, मी तर पितामह भीष्म तुमचा पुत्र आहे. मग मला एक प्रश्न तुला विचारावा वाटतो, हे खोटेपणाचे आव आता सोडून दे. तू ईश्वर आहेस हे गणमान्य आहे, सगळ्यांना कळलेलं आहे. आणि एक गोष्ट अशी आहे, जे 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 सगळं झालं ते नीतीनं झालं का रे? जे झालंय ते चांगलं व्यवस्थित झालं का असं तुला वाटतं का? दुर्योधनाधिक चुकीचे होते मान्य आहे, पण गुरुजींनी जसा प्रश्न केला तसे पांडवही नीतिज्ञ होते का? भीष्मांचा प्रश्न आहे दादा, साध्या सुध्या माणसाचा प्रश्न नाहीये. ज्याच्या ज्याच्या हट्टाखातीर साक्षात परमात्मा आपली शपथ तोडतं. साधा माणूस विचारत नाहीये, त्याच्या मनामध्ये संदेह आहे, पण ते संदेहाला कृष्णाला मिटवायचंय. हे युद्धामध्ये जे झालं ते सगळं काही ठीक झालं का रे कृष्णा? पितामह, तुमच्या दृष्टीनं तुम्हाला काय वाटतं? माझ्या दृष्टीनं तर मी चांगलं करायचा प्रयत्न केला. कृष्णा उत्तर दे, ज्या भीमाने दुर्योधनाला दुशासनाला मारलेलं आहे, ज्या कर्णाला आणि जयद्रथाला अर्जुनाने मारलेलं आहे, त्याचं उत्तर दे.
कृष्ण म्हणतो जर दुर्योधनाला दुशासनाला जर भीमाने मारलेले आहे आणि कर्ण जयद्रथाला अर्जुनाने मारलेले आहे, मी याच्यामध्ये कुठं होतो? अरे महान माणसा, आता तरी छळायचं सोडून दे ना, सोड आता तरी सोड. तू कधी सट कधीही सटकायचीच भूमिका आहे तुझी, बाहेर कसं पडता येईल? राजकारणाचे चार भेद आहेत, कोणते कोणते? साम, दाम, दंड, भेद. साम म्हणजे सामोपचाराने, शांततेत जेवढं घेता येईल तेवढं घ्या. लगेच आपल्या हातामध्ये शक्ती आहे, ताकद आहे, संपदा आहे, पावर आहे, म्हणून त्या पावरचा दुरुपयोग कराल तर तपांती राज्य राज्यांती नरक, त्याला जावं लागेल. म्हणून तपांती राज्य आणि राज्यांती नरक, राजा झाल्यानंतर नरकालाही जावं लागतं. म्हणून पावरचा सदुपयोग आपल्याला करता आला पाहिजे, त्या शक्तीचा खऱ्या अर्थानं सदुपयोग आपल्याला करता आला पाहिजे. कृष्णा, तू छळायचं सोडून दे, चुकीचं बोलायचं सोडून दे. कृष्ण म्हटला की उत्तर द्यावं लागेल का तुम्हाला? तुम्हाला उत्तर देऊन जर तुमचं समाधान होत असेल तर मी नक्की उत्तर देत असतो. काय अनैतिक झालं हो मला सांगा ना, काय अनैतिक झालं, चुकीचं काय केलं मी मला सांगा ना. हे छल कपट आमच्या संस्काराचं अंग नाहीये, संस्कृतीचं अंग नाहीये, म्हणून आम्ही केलेलं पण नाहीये. पितामह, तुम्ही असं जर गृहीत धरत असाल की काहीतरी छल झालंय, कपट झालंय, असं काही झालेलं नाहीये. अहो आजची माणसं खूप अधर्मी होती. कृष्ण त्या पितामहांना समजून सांगताना म्हणतो की रामाच्या युगामध्ये तरी रावण परवडला. अरे रावण होता, चुकीचा होता, पण तरीही देवभक्त शिवभक्त होता. म्हणून अर्धा चुकीचा होता, अर्धा बरोबर पण होता. एक वाक्य खूप महत्वाचं आहे. रावण ज्ञानी होता पण अहंकारी होता, पण अहंकारी सुद्धा ज्ञानी असू शकतो, हे तितकंच महत्वाचं. अहंकारी जर ज्ञानी असेल तर ते ज्ञान सुद्धा अहंकारामध्येच परिवर्तित होत असतं, ते संयमामध्ये कधीच परिवर्तित होणार नाही. म्हणून अहंकारी असाल तर ज्ञान घेण्याची कोशिश करा, पण त्या ज्ञानाने विनम्रता जर आली. रावण शिवभक्त होता, ते त्रेतायुग परवडलं. कृष्ण भीष्माला समजावून सांगताना म्हणतात त्रेतायुग परवडलं, पण ह्या काळामध्ये जर विचार जर केला, दुर्योधन थोडं काही धनुर्विद्या शिकला असेल, थोडं काही गदायुद्ध शिकला असेल, थोडंसं काही त्यांनी वेद अध्ययन केलं असेल, पण दुर्योधन कधी कुठल्या मंदिरात गेला नाही. दुर्योधनाने कधी आईबापाचे पाय दाबले नाही, कधी आईबापाच्या पायाला चरण स्पर्श केला नाही. दुर्योधन कधीही मला कृष्ण म्हणून, कधीही मला मोठं म्हणून त्याला बघायची कधी इच्छा झाली नाही. कृष्णाला समोर बघून दुर्योधन कधीही गेला असेल तर आडपाला ओढून गेला किंवा बिभत्स नजरेनं पाहत पाहत गेलेला आहे. इथं कोण शहाणं होतो? पितामह भीष्माला उत्तर देत असताना कृष्णाने सांगितलं, अरे रामाला रावण परवडला, पण त्याच्या त्याच्या काळामध्ये, युगामध्ये बाली होता, सुग्रीव होता, हनुमान होता, त्याच्या काळामध्ये त्याची सेवा करणारा लक्ष्मण होता, त्याच्या काळामध्ये एक काही काही असेल, पण कौशल्य होती. पण माझ्या काळामध्ये मला काय भेटलं हो? माझ्या काळामध्ये मला सगळे चुकीचे भेटले ना. माझ्या काळामध्ये मला काय भेटलं? मला कंस भेटला, मला जरासंध भेटला, मला मला दुर्योधन भेटला, दुशासन भेटला, शकुनी भेटला, जयद्रथ भेटला. माझ्या वाट्याला काय आलं हो? काहीच आलं नाही. त्या आदिवासीची पोरगी जांबुवंती मी करून आणली, त्या आदिवासीच्या पोरीला एवढा मोठा चक्रवर्ती सम्राट राजा कधी नवरा भेटला असता का हो? पण तरीही त्यांनी माझ्याशी बावीस दिवस युद्ध केलं, बावीस दिवसापर्यंत मला छळून ठेवलं. माझ्या वाट्याला जे आले ना सगळं काटेरी आहे. आणि बघा, कृष्णाच्या चेहऱ्याकडे जर बघितलं ना तुम्हाला जग जरूर दिसेल, आनंदी जग जरूर त्याच्याकडून दिसेल, दिसून येईल त्याच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर. प्रसन्न वदन आहे त्याच्या चेहऱ्या. तुझी निढळे कोटी चंद्र प्रकाश, तुझी निढळे कोटी चंद्र प्रकाश. निढळ कपाळ, कपाळाच्या वरचा हा भाग. तुझी निढळे कोटी चंद्र प्रकाश, कमल नयन हास्य वदन भासे, हालता रे कृष्ण डोलता रे, हालका रे कृष्ण डोलका रे. संत ज्ञानेश्वर माऊली, तुझे निढळे कोटी चंद्र प्रकाश. कृष्णा तुझं निढळ सुद्धा बघितलं ना तर हजारो चंद्रांची प्रभा किळ फांकती जैसे दिसती तुझे निढळ. किती किती सुंदरता आहे त्याच्या चेहऱ्यावरती. पण पण गंमत अशी आहे, कृष्णाचा फक्त चेहरा बघण्यासारखं आहे. कृष्णाचं जीवन सगळं काटेरी आहे, सगळं काटेरी. तुमच्या जीवनामध्ये कृष्ण चरित्र नुसतं फक्त त्याच्या रासलीलांपुरतं मर्यादित ठेवू नका, त्याच्या गमती जमतीपुरतं मर्यादित ठेवू नका, त्याच्या हसण्या खेळण्यापुरतं गीतेपुरतं मर्यादित ठेवू नका. बऱ्याचशा लोकांना मोठा कृष्ण पेलावला नाही, पुढचा कृष्ण पेलावला नाही, राजनीतिज्ञ कलावंत कृष्ण पेलावला नाही, म्हणून बऱ्याचशा कवींनी, बऱ्याचशा विद्वानांनी फक्त बाळकृष्णाला धरलेलं आहे. सुरदास, मीराबाई, नारायण, जेवढे जेवढे कवी होऊन गेले उत्तर भारतामध्ये, जेवढे जेवढे, काल मी तुम्हाला सांगितले मधुसूदन सरस्वती बालकृष्णाची भक्ती करतात. मोठा कृष्ण सहजासहजी परवडणारा नाहीये, कारण मोठ्या कृष्णासोबत जे शल्य येतात ना अप्पा, ते शल्य खूप भयान आहे. ते शल्य सहजासहजी. आणि मग गीतेचा एकमेव कृष्ण परवडला, तो फक्त अनन्य भक्ती सांगतो, सर्व धर्मान परित्यज्य सांगतो, सगळं सोडून द्या सांगतो, सोडून दिल्यानंतर फक्त मला धरा एवढं सांगतो, तो कृष्ण परवडला. पण महाभारतातला कृष्ण सहजासहजी परवडण्यासारखा नाही. महाभारतातला जो कृष्ण आहे ना, तो वयाच्या बाराव्या वर्षानंतर जसा वृंदावनामधून गेला ना, तसा स्वर हरवलेला कृष्ण आहे. निरागस कृष्ण आहे, निरामय कृष्ण आहे, सदोदित मनाची घालमेल.
कंसाला मारला आणि कंसाला मारल्यानंतर त्या वरच्या मजल्यावरती कृष्ण गेला, त्या माडीवरती गेला आणि गेल्यानंतर खिडकीमध्ये बघतोय खाली उद्धव आहेत, खाली बलराम आहेत आणि बलरामाला स-, कृष्ण सापडेना, काय कुठं गेला असेल बघावा म्हणून त्यांनी पूर्ण प्रसाद हिंडला. सगळा प्रसाद हिंडल्यानंतर कृष्ण सापडला नाही म्हणून वरच्या पायरीवरती कृष्णाला शोधण्यासाठी गेला आणि कृष्णाची नजर एका खिडकीमध्ये उभं राहून काहीतरी शोधत होती. पाठमोऱ्या कृष्णाक बलरामाने बघितलं आणि पुढं गेला आणि पुढं गेल्यानंतर बघितलं तर कृष्णाने डोळ्याला शेला लावलेला आहे. कृष्ण रडतोय. बलरामाने पुढं होऊन, मोठा होता बलराम, पटकन कृष्णाला हृदयाला कवटाळला आणि लल्ला काय झालं रे बाळा, काय काय आपण केला ना नायनाट केला त्यांचा, मारला आपण त्यांना. कृष्णाचे शब्द आहे ब्रजभाषेतले, दादा मोहे ब्रज बिसरत नाही, मला वृंदावनाची खूप आठवण येते, मला ब्रजभूमीची खूप आठवण येते, मला गोकुळाची खूप आठवण येते, मला मला परत यशोदेकडे गेलं पाहिजे. सक्की आई इथं तुरुंगात आहे, सक्की आई तुरुंगात आहे. तिच्या पाया पडायला हा गेला नाही, पण ज्यांनी ममता दिली, मातृशक्ती दिली, ज्यांनी खऱ्या अर्थानं ममत्व दिलं, त्याची आठवण कृष्ण कदाचित ही हळव्या मनाचं सुद्धा प्रतीक आहे. कृष्णाच्या हळव्या मनाचं हे प्रतीक आहे. कृष्ण याच्यासाठी वृंदावनाकडे त्या खिडकीतून बघत असेल. माणसाला एखादं चुकीचं कर्म केल्यानंतर परत घरची आठवण येत असते. यात्रा पूर्ण झाल्यानंतर माणसाला परत घरी जावंसं वाटतं. एखादी एखादी नको असली एखाद्याच्या थोबाडीत मारल्यानंतर माणसाला थोड्या वेळाने आपला राग शांत होतो आणि राग शांत झाल्यानंतर आपसुकात आपल्या मनामध्ये गिल्टी तयार होते, उद्विग्नता तयार होते, पश्चाताप तयार होतो की नाही हो, मारायला नव्हतं पाहिजे, बोलायला नव्हतं पाहिजे. एखाद्याला आपण बोलतो, रागीट माणसाच्या तोंडून बऱ्याच वेळा असे अपशब्द निघत असतात, पण त्याच्या त्याला जेवढा जोरात तो बोलतो ना तेवढ्याच जोरामध्ये तो स्वतःला सुद्धा दोषी देत असतो. त्याला भले स्वतःच्या हाताने स्वतःचा थोबाड जोडता येत नसेल, पण त्याच्या मनावरती तो नेहमी थापटी मारत असतो. मग हे ब्रज विसरत नाही. कृष्ण पितामह भीष्माला समजून सांगत असताना पितामहांनी अडवलं आणि अडवल्यानंतर म्हटले की अरे कृष्णा, गंमत अशी आहे, तू भलेही चांगल्यासाठी केलं असेल, पण तुझ्या या निर्णयावरून काही गलत परंपरा, चुकीच्या परंपरा सुद्धा चालू होऊ शकतात. तू जे केलंय ना त्याच्यावरून काही चुकीच्या परंपरा सुद्धा जर चालू झाल्या तर काय करायचं? तू अधिनायक आहे, तू अग्रज आहेस, तू अग्रगण्य आहे, तू अग्रगणित आहे, तू अग्रदीप आहे, तू अग्रदूत आहे, तू अग्रज आहे, तू अग्रगामी आहे, तू अग्रसेन आहे, तू अग्र अग्रासन आहे, तू अग्रपूजेचा मान ठेवणारा अग्रज आहेस. तू जर असं वागला, कारण भगवद्गीता याला प्रमाण करते, वेद याला प्रमाण करतात, यद्यदाचरती श्रेष्ठ सतत देव तरोजन. जे मोठी माणसं वागतील ना दादा, आपलं वागणं कशासाठी सुधारलं पाहिजे आई? आपण आपण कशाला सुधारलं पाहिजे? गोड कशाला बोललं पाहिजे?
मुंगळे लागावे किंवा मुंग्या लागाव्या किंवा माशा लागाव्या याच्यासाठी गोड बोलायचं नसतं. समाजाने आपल्याला मानावं याच्यासाठीही बोल गोड बोलायचं नसतं. रात्री वाणीचं दारिद्र्य तुम्हाला सांगत असताना तीन वाणीचे गुण असले पाहिजे. रस्या, स्निग्धा, स्थिरा, हृदया. रस्या म्हणजे तुमची वाणी रसमयी असली पाहिजे, क्षणार्धात भाव पैदा होणारी वाणी असली पाहिजे. कोणाला कोणालाही पटकन लगेच तुम्ही तुमच्या त्या रसामध्ये गुंफून घ्या ती राणी. पण ती ती काही कामाची नाही आहे, काही कामाची नाही आहे. ज्या मधमाशीच्या तोंडामध्ये मध असतो ना पुढच्या तोंडाला, त्याच मधमाशीचा डंक चावल्यानंतर तीन दिवस सूज सुद्धा उसरत नसते. म्हणून गोड बोलणारे खोड मोडणारे असतात. इतकंही गोड बोलणं काही कामाचं नाही, पण चांगलं बोला. गोड बोलण्यापेक्षा मला हे म्हणायचं की चांगलं बोला. जागो रे जिन जागना अब जागन की बार. अहो आता उठायची वेळ आहे खऱ्या अर्थानं. उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरान्य बोध. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका की जोपर्यंत परमात्मा प्राप्त होत नाही. ही परमात्म्याला प्राप्त करणाऱ्यांची भूमी आहे, भोगाला प्राप्त करणाऱ्यांची भूमी नाही आहे. विदेशामध्ये जन्माला जर आले असते तर खायला प्यायला लिहायला फिरायला एक एक दोन दोन चार चार दहा दहा पत्न्या कराव्या लागल्या, सगळा भोग तिकडे भेटला असता. पण इथं एक पत्नी व्रताचा असलेला सिद्धांत आहे, संस्कृती आहे. इथं सोळा हजार पत्न्यांना स्वीकारणारा परंतु तेवढाच उच्चतम आणि न्याय देणारा पण कृष्ण इथं संस्कृतीचा मालक आहे. पितामह भीष्म सांगत होते, कृष्ण सांगत होता आणि कृष्णाने सांगता सांगता पितामह भीष्माला सांगितलं, पितामह धर्म महत्वाचा आहे, माणसं महत्वाची नाहीये, गोष्टी महत्वाच्या नाहीये. आणि जेव्हा ह्या क्रूर आणि अनैतिक शक्ती ज्या आहेत त्या धर्माचा समूळ नाश करतील ना, तेव्हा सगळ्या नैतिकता ज्या असतात, राजकारण जे असतं ते सगळं अर्थहीन होऊन जात असतं. अनैतिक शक्तींना जेव्हा आता वर्चस्व केलेलं आहे सगळं सगळ्या युगावरती, आता नीतिमत्ता चालत नसते इथं. इथं चालत असतात साम दाम दंड आणि भेद. इथं चालतात खऱ्या अर्थानं ते भेद चालत असतात. पितामह परत म्हणतात की काय धर्माचा नाश होणार नाही कशाने? धर्माचा नाश असाच होऊ शकतो. देव म्हणतो क्या काय धर्माचा जर नाश होणार असेल तर मनुष्य याला थांबवू शकतो का? नाही थांबू शकत, मनुष्य थांबू नाही शकत. पण सगळं काही ईश्वराच्या भरोशावरती सोडणं सुद्धा मूर्खता आहे. सगळं काही देवाच्या भरोशावरती सोडणं सुद्धा मूर्खता आहे. काही कामं मनुष्याने स्वतः सुद्धा केली पाहिजे. या युद्धामध्ये मी काहीच केलेलं नाहीये, सगळं पांडवांनी केलेलं आहे. सगळं पांडवांनी केलेलं आहे. युद्धाचा प्रथम दिवस जो होता ना, अर्जुनाला मी हेच सांगितलं की न धरी शस्त्र करी करीन गोष्टी युक्तीचा चार.
हेच परम सत्य आहे. भीष्माला ते उत्तर पटलं आणि भीष्माने ओळखलं की हा साक्षात ईश्वर आहे, कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, हा फक्त कृष्णाने सांगितलं की मी फक्त मार्गदर्शक म्हणून, मोठ्या माणसाने फक्त मार्गदर्शन करायचं असतं आणि पुढं चालायचं आपल्या आपण ठरवायचं असतं, कसं चालायचं हे आपल्या आपण ठरवायचं असतं. भीष्म सद्गदित झाले, सगदगदित झाले. भीष्मांनी हात जोडले आणि कृष्णाला प्रार्थना केली की कृष्णा, हे यदवंशीय कुलदीपका, माझी ही अंतिम रात्र आहे. मी या मकर संक्रांतीच्या अर्ध्या रात्रीला जे उत्तरायण चालू होणार आहे त्या उत्तरायणामध्ये मी आता संक्रमित होणार आहे, प्राप्त होणार आहे, जाणार आहे. मला आता जायचंय, मी गेलं पाहिजे. कृष्णाने सुद्धा सगदगदित होऊन प्रणाम केला आणि प्रणाम केल्यानंतर भीष्मापासून कृष्ण पाठमोरा झाला, कृष्ण निघून गेला. बंधूंनो, या पद्धतीचं संक्रमण खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये आलं पाहिजे. ईश्वराकडे मागा आणि मागायचं काय की त्या परमात्म्याला दिव्य दृष्टी, दिव्य समज, चांगली समज मागता आली पाहिजे. चांगलं मागायला शिका. चांगलं जर मागता आलं तुमचे संदेह सुद्धा तो मिटवू शकतो, संदेह सुद्धा फेडू शकतो. त्याला सोपवून द्या, आपलं जीवन सोपवून द्या. त्याला जोपर्यंत तुम्ही जीवन सोपवत नाही तोपर्यंत तो तुम्हाला प्राप्त होणार नाही, सहजासहजी प्राप्त होणार.